तर नमस्कार मित्रांनो कसे आहात तुम्ही स्वागत आहे तुमचं झी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये तर कालच्या गवळणीला तुम्ही खूप सपोर्ट दिला मित्रांनो तर चला आज पण एक गवळ होणार आहे सुंदर अशी तर मित्रांनो आपल्याला सर्वांना मिळून वन के सबस्क्रायबर करायचे आहेत तर मित्रांनो आपला असाच सपोर्ट राहू द्या तर चला ह्यांना आपण गवळण म्हणायला सांगूया

जय जय काबच Oh, <laughs>